नमस्कार, मी संजय वैशंपायन. मुद्दाम आज मी तुमच्याबरोबर थोडा एक थोडक्यात संवाद साधतो. आज 12वीच्या परीक्षेचा निकाल लागला. एकूण 14,29,000 विद्यार्थी परीक्षेला बसले होते आणि त्याच्यातले 13,23,000 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. हे उत्तीर्ण होण्याचं प्रमाण जवळपास 94% आहे. म्हणजे साधारणपणे 100पैकी फक्त 6 विद्यार्थी नापास झाले. आता शिक्षण देणाऱ्यांची गुणवत्ता एवढी सुधारली, विद्यार्थ्यांची एवढी गुणवत्ता सुधारली की परीक्षेची पातळी घसरली, त्यामुळे 93-94 टक्क्यापर्यंत निकाल लागायला लागले. आमच्या कोकणातल्या तर 97% निकालाची परंपरा राखत आमच्या कोकण विभागीय बोर्डानं पहिला येण्याचा मान हा कायम ठेवलेला आहे आणि तो सुद्धा सलग 13व्या वर्षी. 13 वर्ष कायम पहिलं स्थान महाराष्ट्रामध्ये टिकवणं म्हणजे कोकण हे बुद्धिमंतांचंच आगर आहे हे आता नव्याने सांगायला नको. आणि मला विशेष करून आमच्या सर्व विद्यार्थ्यांचे आता 94% निकाल लागून जे पास झालेले आहेत त्या सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे आभार मानायचे आहेत, अभिनंदन करायचं आहे. आभार अशासाठी की आईवडिलांच्या डोक्यावरचं एक 12वीच्या मैलाच्या दगडाचं जे ओझं होतं ते तुम्ही उतरवलं आणि अभिनंदन अशासाठी की आता तुम्हाला जगामध्ये आपण काय करायचं याच्यासाठी सर्व मार्ग आता खुले आहेत. तुम्ही आता साधारणपणे ठरवलेलंच आहे, आपण सायन्सला जाणार, कॉमर्सला जाणार की कलाक्षेत्रामध्ये काहीतरी कामगिरी करणार, हे आपण ठरवलेलंच आहे. अनेक वाटा चोखाळण्याचा मार्ग हा 12वीच्या परीक्षेनंतर हा 94% जे काही विद्यार्थी बसले होते त्यांना आता मोकळा झालेला आहे. आपल्या वकुबाप्रमाणे तुम्ही पुढे जाल. पण मला त्याच वेळेला एक आज दोन चार गोष्टी आणखीन सांगायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे पालकांची गोष्ट. आपल्या मुलाला जरी 12वीमध्ये पास होता आलं असलं तरीसुद्धा त्याचा प्रत्यक्ष कल काय आहे हे तुम्ही पाहणं खरोखर गरजेचं आहे. उगीचच तुमची इच्छा आहे, तुम्ही चार ठिकाणी ऐकलेलं असतं म्हणून कुणीतरी इंजिनिअरिंगला, डॉक्टरीला किंवा काहीतरी ऑड एखाद्या कोर्सला घालून मुलांना नंतर ते आवडत नाही, नंतर मग 5-6 वर्षांनी ती फ्रस्ट्रेट होतात. त्यामुळे त्यांचा कल जाणून घ्या आणि त्याप्रमाणेच तुम्ही त्यांना 12वीनंतरच्या शिक्षणासाठी पाठवा, त्यांना मार्गदर्शन करा आणि मार्गदर्शकाची भूमिका ठेवा, मित्राची भूमिका ठेवा, सतत पालकाच्या भूमिकेमध्ये राहू नका, हे माझं तुम्हाला खरंच तर मनापासून सांगणं आहे. दुसरं, पालकांनी काळजी घ्यायला पाहिजे, कारण 12वीतली मुलं ही 16, 17, 18, 19 वर्षाची आहेत. काल परवाच आपण पुण्याचा अपघात पाहिला. आपली मुलं नक्की वेळेवर घरी येतात ना, आपण त्यांना कुठल्या गाड्यांच्या किल्ल्या देतोय हे सुद्धा आता पालकांनी नक्की डोळे उघडून पाहायची गरज आहे. नाहक हकनाक त्या दोन तरुण मुलांचा जीव गेला आणि त्या मुलाचा सुद्धा काही दोष असेल मला माहीत नाही, पण नक्की आहे की पालकांनी त्याच्याकडे पोर्शेसारखी गाडी पुण्यासारख्या शहरामध्ये चालवण्यासाठी दिली म्हणजे पालकांचा दोष आहे.
आपली मुलं म्हणजे काही कासवाची पिल्लं नव्हेत. आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 3 तालुक्यांमध्ये जवळपास 55,900 म्हणजे 56,000 कासवांची पिल्लं वनविभागाने चक्क व्यवस्थितपणे अंड्यातनं बाहेर पडल्यानंतर समुद्रात सोडली. ही पिल्लं त्यांचा ती मार्ग आक्रमतील, त्यांची ती हिंद महासागरापर्यंत जातील. त्यांच्यामध्ये त्या रेडिओ कॉलर लावलेल्या होत्या. तर काही कासवं ही आढळली कुठे? श्रीलंकेला. त्यांना कोणी मार्ग दाखवायला नव्हतं. ही निसर्गाची देणगी आहे. अशी देणगी माणसाकडे नाही, हे लक्षात ठेवा. आणि त्याप्रमाणे पालक मंडळी तुम्ही आपल्या मुलांबरोबर वागा. आणि मुलांना माझी विनंती आहे की तुम्हीसुद्धा मोकळेपणाने, पालक जरी कितीही दडपणात आणत असले तरी कुठल्याही प्रकारे कुढत न बसता त्यांना सांगा, मला अमुक ठिकाणी इंटरेस्ट आहे. उगीच आपलं काहीतरी आई-बाबा म्हणतात म्हणून तसं करू नका. त्यांचे पैसे, त्यांचे श्रम काही वाया घालवू नका. माझा एवढाच तुम्हाला सल्ला आहे. आणि पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन आणि सर्वांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा, पालकांना शुभेच्छा, मुलांना शुभेच्छा. धन्यवाद.